रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Bhosari जमीन घोटाळा प्रकरणी खडसे कुटुंबियांचा दोषीमुक्तसाठी अर्ज, ईडीला उत्तर सादर करण्याचे कोर्टाचे निर्देश. पेपरफुटीमध्ये गुंतलेल्यांना सोडणार नाही, नीट परीक्षेवरून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे महत्त्वाचे विधान. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मोठी घडामोड, अजितदादांचे पाच आमदार जयंत पाटलांच्या भेटीला. महाभ्रष्ट युती सरकारमुळे राज्यात दिवाळखोरीच्या मार्गावर, दरडोई उत्पन्नही घसरले सहाव्या क्रमांकावर, नाना पटोलेंची बोचरी टीका. नीटच्या घोटाळ्याबाबत एप्रिलमध्येच एन टी एला पत्र, पण कारवाई नाही, लातूरच्या दिलीप देशमुखांचा मोठा दावा. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करा, उद्धव ठाकरे यांची राज्य सरकारकडे मागणी. मनोज जरांगेंच्या गावात मराठा ओबीसी भिडले, डीजे वाजवण्यावरून दगडफेक. राज्य सरकार आज सादर करणार अर्थसंकल्प. भाजपाचा विचार संपतो तिथे शरद पवारांचा सुरू होतो, रोहित पवार. पुण्यात नदीकाठच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा, पालिकेची धडक कारवाई. अजित पवारांना सत्तेत घेऊन भाजपाचा कार्यकर्ता दबला गेला, सुदर्शन चौधरी. अजित पवारांवर टीका करण्याची सुदर्शन चौधरीची लायकी नाही, पात्रता नाही, रुपाली पाटील ठोंबरे. लोककला जपताना तुतारी फक्त वाजवा, त्याचा प्रचार करू नका, उदय सामंत. विजेच्या खांबावरून जळत असलेल्या तारा तुटून पडल्या, महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांचा जीव धोक्यात. भाजपाचा डी एन ए ओबीसी असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी समोर येऊन सांगावं, लक्ष्मण हाके. कोंडेश्वर धबधब्यात बुडून बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. कल्याणमधील अनधिकृत पब आणि बारवर केडीएमसीची कारवाई. बारामतीच्या निंबूत शर्यतीचा बैल खरेदीच्या व्यवहारातून गोळीबार, एक जण जखमी. कोकणसह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा येलो अलर्ट, आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. असदुद्दीन ओवैसींची खासदारकी रद्द करा, नवनीत राणा आक्रमक, राष्ट्रपतींना लिहिलं पत्र. शिखर बँक घोटाळा प्रकरणातील ईडीच्या हस्तक्षेप याचिकेला ईओडब्ल्यूचा विरोध. लातूरात सापडलेले ॲडमिट कार्ड बिहारच्या विद्यार्थ्यांची, विद्यार्थ्यांकडून घोटाळा होणाऱ्या सेंटरची निवड. राज्यातील मुलींना मिळणार मोफत उच्च शिक्षण, अर्थसंकल्पात होणार मोठी घोषणा. दिल्लीच्या विमानतळावर पावसामुळे भीषण अपघात, टर्मिनलचे छत कोसळले, अनेक गाड्यांचे नुकसान, तीन जण जखमी.